नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
ATPADI तालुक्यात अवैध वाळू उत्खनन आणि वाहतुकीवर महसूल विभागाने धडक कारवाई केली आहे. प्रभारी तहसीलदार मनोजकुमार ऐतवडे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने 15 दिवसात 3 मोठ्या कारवाया केल्यात. यामुळे नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झाले. उपविभागीय अधिकारी VITA डॉक्टर विक्रम बांदल यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार मनोजकुमार ऐतवडे यांच्या सूचनेनुसार मंडल अधिकारी संजय बोंगाळे, ग्राम महसूल अधिकारी विनायक पाटील, शेषराव मुंडे, अमीर मुल्ला, महसूल सेवक गोरख जावीर यांच्या विशेष पथकाने रात्रीच्या गस्तीत अनेक कारवाया केल्यात. ATPADI येथे जाधव यांच्या मालकीचा मिनी डंपर आणि टाटा इंट्रा पिकअप जप्त केले, तर कवठुळी येथे श्रीकांत चव्हाण यांच्या मालकीचा टाटा इंट्रा पिकअप जप्त करण्यात आले. दोन्ही वाहने अवैध वाळू वाहतूक करताना जप्त करण्यात आले. सदरची कारवाई केलेली वाहने पोलीस स्टेशनच्या आवारात जमा करण्यात आली असून संबंधितावर महसूल अधिनियम 1966 आणि खाण कायद्याअंतर्गत 1957 कारवाई सुरू आहे. Bureau report, 7 Star News.